बघा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. बघा, हा शिवाजी महाराजाचा भव्य दिव्य पुतळा. बघू शकता या ठिकाणी सकाळी सकाळी खूप गर्दी असते. Milind Ghate Comedy या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, Milind Ghate कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, मी आलेले उदगीर. उदगीरमधला बघा शिवाजी चौकमधला पुतळा बघू शकता या ठिकाणी. बघू शकता या ठिकाणी उदगीरमध्ये सकाळी सकाळी इथं खूप गर्दी असते इथं बघा. बघा, शिवाजी चौक, शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उदगीर या ठिकाणी आहे. बघा, उदगीर तालुका, उदगीर जिल्हा, लातूर. बघू शकता या ठिकाणी. बाजूला हे मंडई आहे. बघू शकता या ठिकाणी. बघा, उदगीर या ठिकाणी आले शिवाजी चौक. हा लातूरला जाते रस्ता इकडं, लातूर अहमदपूर. बघू शकता या ठिकाणी.